नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सुधाकर घारे यांची राजकीय कोंडी झाली का? सुधाकर घारे सध्या महायुतीमध्ये, महायुतीतून महेंद्र थोरवेंचं तिकीट जे आहे निश्चित आहे. भरत गोगावलेंनी सुद्धा रायगडमधल्या तीन मतदारसंघाची घोषणा करून टाकली. मात्र जर आपण बघितला तर सुधाकर घारेंना तिकीट कुठून मिळणार असा सगळा प्रश्न जो आहे कर्जत मतदारसंघात विचारला जातो. कारण असं बेसिफिक आपण राजकीय स्थितीचा जर विचार केला तर सुधाकर घारे हे तुतारी घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते किंवा ठाकरे गटाकडे जाण्याची तयारी त्यांच्याकडे सुरू आहे. मात्र या निमित्ताने कारण नितीन सावंतांनी सुद्धा आपलं जे मजबूत स्थान बनवलेलं आहे, तिकडे सुरेश टोकरे सुद्धा तुतारीमध्ये तिकडे सुधाकर घारेंना येऊ नये म्हणून यासाठी त्यांची ते सुद्धा जोरदार प्रयत्न करतायत. त्यामुळे सुधाकर घारेंची राजकीय कोंडी निर्माण झालेली आहे. कारण महायुतीतून महेंद्र थोरवे, अजित पवार बाहेर पडतात की नाही हे त्यांनाही माहीत नाही. तटकऱ्यांच्या जवळ असताना सुद्धा ते त्यांना सांगत नाहीत आपल्याला बाहेर पडायचं आहे, तुम्ही थांबा. त्यामुळे सुधाकर घारेंची राजकीय कोंडी झालेलीच आहे. त्यामुळे सुधाकर घारेंकडे पर्याय निर्माण काय होतं, राजकारणामध्ये वेळ खूप महत्त्वाचा, विशेषतः सुधाकर घारे राष्ट्रवादीचा घड्याळ आहे. त्यामुळे घड्याळाचा राजकारणामध्ये अचूक टायमिंग, कारण जर महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला ही जागा नेमकी कुणाकडे राहते, मात्र इकडे अजित पवार बाहेर पडणार असे जवळपास निश्चित आहे. मग सुधाकर घारेंना मग इकडे थांबू की महाविकास आघाडीमध्ये जाऊ की नेमकी अजून कुठे पर्याय शोधायचा, ही स्थिती सुधाकर घारेंची निर्माण झालेली आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये सुधाकर घारेंची राजकीय कोंडी ही झालेली आहे. कारण असं आहे की सुधाकर घारेंकडे आता पर्याय जरी असले तरी आता कारण तिकडे तटकरे सोडत नाही, थांबा थांबा असे सांगतायत. इकडे महाविकास आघाडीतली जागा नेमकी कुणाला जाणार हेही माहीत नाही, कारण तिकडे नितीन सावंत पॉवरफुल, इकडे सुरेश टोकरे त्यांची कोंडी करताना दिसून येते. त्यामुळे कालसुद्धा सुरेश टोकरेंनी शरद पवारांची भेट घेतली, ही जागा आम्हाला सोडावी, या जागेसाठी मी दावेदार आहे. त्यामुळे संपूर्ण जर बघितली राजकीय स्थितीची जे बघितली तर सुधाकर घारेंची राजकीय कोंडी झाली. अर्थात ती कोंडी ते दूर करतील. मात्र पण या स्थितीला जर बघितलं तर सुनील तटकरे हे जे आहे घारेंचे गॉडफादर आहे, त्यांना कुठपर्यंत पोहोचवतात, कुठपर्यंत कुठून तिकीट देतात हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे सध्याच्या स्थितीला जर आपण बघितलं, सुधाकर घारेंची महायुतीतून कोंडी आहे, महाविकास आघाडीतून कोंडी आहे आणि शेतकरी कामगार पक्षाकडून जर निवडणूक लढवायची म्हटली तरी तिकडे शरद पवारांचा महत्त्वाची भूमिका राहणार आहे. त्यामुळे अशाच परिस्थितीतून निर्माण जर आपण विचार केला तर सुधाकर घारेंची राजकीय कोंडी झाली महायुती आणि महाविकास आघाडीतून. त्यामुळे सुधाकर घारेंना सगळा अडथळा पार पडत एका पक्षाचं प्रतिनिधित्व घ्यावं लागेल, तिकीट घ्यावं लागेल, त्यानंतरच त्यांना निवडणुकीला सामोरं जावं लागेल, हे मात्र नक्की. धन्यवाद.